आठ ते दहा मिनिटांमध्ये होणारी आपली झटपट अशी मेथीची भाजी इथे तयार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. मेथीची भाजी कशी आपल्याला झटपट करता येईल ते आपण इथे आज पाहूयात, कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये. चला तर आता आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे मेथीची भाजी करायला ते आपण पाहूयात. इथे मी चांगल्या चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक कट करून. तुम्ही कमी तिखट खात असाल तर एक किंवा दोनच मिरची इथे घेऊ शकता. इथे चांगल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत. पालेभाजीला तुम्ही जेवढे लसूण घालाल ना तेवढी पालेभाज्यांची चव एकदम अप्रतिम लागते, म्हणून इथे लसूण मी जास्त घेतलेला आहे. कांदा एक मीडियम साईजचा बारीक घेतलेला आहे. हिंग घेतलेलं आहे, आपल्याला हिंगाची फोडणी द्यायची आहे. हळद, जिरं आणि तेल आणि मीठ एवढं आपण आता इथे घेणार आहोत. ते मेथी मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही निथळायला ठेवलेली आहे. चला तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. शक्यतो पालेभाज्या करण्यासाठी लोखंडी कढई किंवा तव्याचा वापर करा, म्हणजे कसं भाज्यांचा हिरवेपणा पण टिकून राहतो. कढई आपली तापलेली आहे. आपण आता यामध्ये चवीनुसार तेल घेऊया. एक इथे मोठा चमचा मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही आता तेल किती खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल इथे तापलेलं आहे. आपण यामध्ये आता पाव चमचा मी जिरं घालते आणि इथे दोन चिमूट असं हिंग. आता जिरं आपलं तडतडायला लागलं का त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. मला जर भाजीचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही इथे जास्त कांदा घेऊ शकता, म्हणजे कसं भाजीचं प्रमाण वाढलं जातं, कारण पालेभाज्या कशा शिजून कमी होतात ना. तर मी इथे हिरवी मिरची पण आत्ताच घालून घेते. तुम्ही तिखट कमी खात असाल तर तुम्ही एक किंवा दोनच मिरची इथे घेऊ शकता. आता चांगला गुलाबी रंग येईपर्यंत शिजवून घ्यायचा, म्हणजे त्याचा तो गोडवा असतो ना तो निघून जातो आणि कांद्याची चव छान लागते भाजीमध्ये. कांदा चांगला परतल्या गेलेला आहे. आता आपण यामध्ये लसूण घालूया. लसूण शेवटी का घालतोय आपण, कारण की लसूण ना लवकर जळतो आणि तो तळाला चिटकतो, म्हणून लसूण जरा शेवटी घालायचा. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे लसूण पण आपला चांगला परतला गेलेला आहे. आता आपल्याला इथे घालायची आहे स्वच्छ धुवून घेतलेली मेथी. तुम्ही बारीक चिरून पण घेऊ शकता, पण इथे मी मेथी बारीक हाताने तोडून घेतलेली आहे. कधी पण ना सगळ्यात शेवटी घालायचं, कारण भाजी कमी होते ना शिजून. आणि सुरुवातीला जर मीठ घातलं तर मग आपला अंदाज चुकतो काही वेळेला, मग खारट होण्याची शक्यता असते ना, म्हणून मीठ शेवटीच घालायचं. आता ही भाजी अशी चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे.
असं ना आता यावरती ना असं झाकण ठेवायचं, म्हणजे भाजी जरा कमी होईल आणि मग आपण ती पूर्ण फिरवून घेऊयात. ही बघा, बघू शकता तुम्ही भाजी थोडी खाली अशी कमी झालेली आहे. परतून घेऊया खालीवर. बघा तुम्ही भाजीचा ना हिरवेपणा बघा टिकून आहे ना. लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यामध्ये जर भाज्या केल्या ना तर त्याचा कलर बघा असा हिरवा राहतो आणि शिवाय आपल्या शरीराला आयर्न पण मिळतं नाही का. हे बघा. आणि हो, तुम्हाला जर टोमॅटो घालायचा असला ना तर ज्या वेळेला आपण कांदा घालतो, कांदा जरा गुलाबी रंगावर परतून झाला की मग त्यामध्ये टोमॅटो घालायचा. तुम्हाला जर टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. टोमॅटो घातल्याने पण भाजीची चव छान लागते. चवीप्रमाणे मीठ घेऊया. पालेभाज्या शिजून कमी होतात आणि आणि आणखीन पालेभाज्यांमध्ये असे क्षार असतात ना, म्हणजे थोडासा खारटपणा असतोच ना भाज्यांना, म्हणून मीठ कमीच घालायचं. याची आपण पूर्ण अशी एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिट मंद वाफेवर अशी भाजी आपली शिजून घेऊयात. मिनिट झालेले आहेत, आता आपण झाकण उघडून बघूयात. पाहू शकता तुम्ही इथे छान अशी आपली मेथीची भाजी झालेली आहे. मेथीची भाजी व्हायला काही वेळ लागत नाही, आठ ते दहा मिनिटांमध्ये मेथीची भाजी होऊन जाते. आपण आता मेथी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता किती छान दिसते, कलर पण बघा कसा हिरवागार असा टिकून आहे नाही का. बघा आपली मेथीची भाजी तयार आहे, एकदम दिसायला पण सुंदर, कलर पण बघा कसा मस्त टिकून आहे. रेसिपी करण्याची पद्धत कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.